राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमाल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. काँग्रेसचं नेतृत्व राहुल गांधीकडेच, सोनिया गांधी यांचे स्पष्ट संकेत. खासदार अशोक चव्हाण यांच्याकडे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाची सूत्रे सोपविली जाण्याची शक्यता. शिवाजीनगर प्रभागासाठी आज मतदान. नांदेड जिल्ह्यात आज प्लसपोलिओ लसीकरण. कंधार येथील बाचोटीत वृद्ध शेतकऱ्याची आत्महत्या. आता बातमीपत्र विस्ताराने. देशातील लोकसभा व विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला पराभव पत्करावा लागला. त्यामुळे काँग्रेस पक्षात नेतृत्वाच्या मुद्द्यावरून वाद निर्माण झाले होते. काँग्रेस पक्षाचे भावी अध्यक्ष राहुल गांधी यांनाच करावे अशी मागणी काँग्रेसमधून पुढे आली होती. त्यामुळे काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांनी सर्व राज्यांच्या प्रदेश काँग्रेस समित्यांना पत्र पाठवून राहुल गांधीच हे पक्षाचे भावी अध्यक्ष राहतील असे स्पष्ट संकेत दिले आहेत. काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांना पुढे जाऊन काँग्रेस पक्षाचे नेतृत्व करावयाचे आहे. विकास आणि उदारतावादी विचारातून राहुल गांधीच देशाला पुढे नेऊ शकतात. काँग्रेस पक्षाला मजबूत राहुल गांधीच करू शकतात. पक्ष बळकटीसाठी जबाबदारीही त्यांच्यावरच असल्याने पक्षजनांनी त्यांच्या नेतृत्वाचा फायदा करून घ्यावा असे आवाहनही सोनिया गांधी यांनी केलं आहे. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात गेल्या तीन दशकांपासून अधिक काळ अशोकराव चव्हाण हे सक्रिय आहेत. महाराष्ट्रात मोडीत निघालेल्या काँग्रेस पक्षाला नव्याने उभे करण्यासाठी अशोक चव्हाण यांच्यात व्यवस्थापन कौशल्य असून मुख्यमंत्रीपद असताना अशोकराव चव्हाण यांनी सन दोन हजार नऊ मध्ये आपल्या निवडणूक कौशल्याची विधानसभा व लोकसभा निवडणुकीमध्ये चुणूक दाखवली होती. यंदाच्या लोकसभा निवडणुकीतही नांदेडमधून खासदार अशोक चव्हाण तर शेजारच्या जिल्ह्यात म्हणजे हिंगोली मतदारसंघातून युवा नेते राजीव सातव यांना निवडून आणले आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यात काँग्रेसची लाज राखली गेली. महाराष्ट्र राज्यात अशोकराव चव्हाण यांचा वाढता दबदबा लक्षात घेता, त्यांची सक्रिय भूमिका लक्षात घेता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसची सूत्रे अशोकराव चव्हाणांकडे सोपवली जाण्याची शक्यता पक्षाच्या राजकीय वर्तुळात निर्माण झाली आहे. अशोकराव चव्हाण यांच्याकडे राजकारणामध्ये महत्त्वाची जबाबदारी देण्याची तयारी काँग्रेस श्रेष्ठीने केली असल्याचे समजते. गेल्या साडेदहा वर्षांपासून माणिकराव ठाकरे हे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्षपद सांभाळत आहेत. अशोकराव चव्हाण यांच्यामुळे मराठवाड्याला अनेक वर्षांमध्ये प्रथमच महाराष्ट्र काँग्रेस अध्यक्षपद लाभण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. अशोकराव चव्हाण यांच्यामुळे महाराष्ट्रासह मराठवाड्याला नवी उभारी मिळण्याची शक्यता आहे.
नांदेड येथील मनपाच्या प्रभाग क्रमांक पंधरा शिवाजीनगर पोटनिवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. या निवडणुकीसाठी आठ उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. काँग्रेसचे माजी नगरसेवक उमेश चव्हाण यांना उमेदवारी दिली असून भाजपाकडून चित्रपट व्यावसायिक प्रदीप चालिकवार निवडणूक लढवित आहेत. शिवसेनेचे गौरव कोटगिरे यांना उमेदवारी दिली आहे. या प्रभागामध्ये आठ उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. आज सकाळी साडेसात वाजता मतदानाला सुरुवात झाली. या मतदानाची मुदत साडेपाच वाजेपर्यंत आहे. नऊ हजार आठशे छप्पन मतदार आपला हक्क बजावणार असून त्यामध्ये पाच हजार चौऱ्याण्णव पुरुष तर चार हजार सातशे चौसष्ट महिला मतदारांचा समावेश आहे. सदरील पोटनिवडणुकीसाठी बारा मतदान केंद्र तयार करण्यात आले असून पन्नास अधिकारी व कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर दोन पोलीस कर्मचारी नेमण्यात आले असून पाच पोलीस अधिकारी बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले आहेत. उद्या सकाळी श्री गुरु गोविंद सिंगजी स्टेडियम येथे मतमोजणी होणार आहे, अशी माहिती निवडणूक निर्वाचन अधिकारी राजेंद्र खंदारे व सहाय्यक निवडणूक निर्वाचन अधिकारी विजय कुमार मुंडे यांनी दिली आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. पोलिओ निर्मूलनासाठी राष्ट्रीय प्लस पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत आज नांदेड जिल्ह्यातील ग्रामीण, शहरी आणि महानगरपालिका क्षेत्रात शून्य ते पाच वर्ष वयोगटातील बालकांना पोलिओची लस पाजण्यात येणार आहे. ही लसीकरण मोहीम यशस्वी करण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील ग्रामीण, शहरी आणि महानगरपालिका क्षेत्रातील सुमारे चार लाख सहा हजार नऊशे पंच्याऐंशी पात्र बालके असून त्यांच्या लसीकरणाचे शंभर टक्के उद्दिष्ट गाठण्याचे नियोजन करण्यात आले आहे. गेल्या तीन महिन्यांमध्ये नांदेड जिल्ह्यात शंभर टक्के लसीकरणाचे काम झाले असून या मोहिमेसाठी ही पूर्वतयारी करण्यात आली आहे. मोहिमेत आशा वर्कर, अंगणवाडी कर्मचारी आदींच्या माध्यमातून चार लाख सहा हजार नऊशे पंच्याऐंशी पात्र बालकांना लस पाजण्यासाठी दोन हजार सहाशे सदतीस बूथद्वारे प्रयत्न केला जाईल. आज व गुरुवारी बावीस फेब्रुवारी रोजी राबवण्यात येणाऱ्या या मोहिमेत जिल्ह्यातील शून्य ते पाच वयोगटातील सर्व बालकांचे लसीकरण व्हावे यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे व मोहीम यशस्वी करावी असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी धीरज कुमार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बालाजी शिंदे यांनी केलं आहे. कंधार बाचोटी येथील साठ वर्षीय शेतकरी ज्ञानोबा पोताजी भोसकर यांनी सततची नापिकी यामुळे आर्थिक संकटात सापडल्याने मन्याड नदीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. कंधार तालुक्यातील बाचोटी येथील शेतकरी ज्ञानोबा भोसकर हे दिनांक बारा जानेवारी रोजी काही कारण सांगून घरातून निघून गेले. ते परत न आल्याने त्यांच्यासाठी शोधाशोध सुरू झाली. दिनांक सतरा जानेवारी रोजी ज्ञानोबा भोसकर यांचा मृतदेह मन्याड नदीच्या पात्रात आढळला. सततची नापिकी शेतात होत असल्याने आर्थिक संकट ओढावले होते. यामुळे चिंताग्रस्त झालेल्या ज्ञानोबा भोसकर यांनी आत्महत्या केल्याची फिर्याद त्यांचे चिरंजीव संभाजी ज्ञानोबा भोस यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कंधार पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. आज असणारी काही वाढदिवस: वसंत मैया, नितीश मंत्री, शैलेश मुखेडकर, राज दुर्गे, सुमेध सोनटक्के, उमा मोगडपल्ली, बालाजी गाडे, कृषी कोकुलवार या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. काँग्रेसचं नेतृत्व राहुल गांधीकडेच, सोनिया गांधी यांचे स्पष्ट संकेत. खासदार अशोक चव्हाण यांच्याकडे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाची सूत्रे सोपविली जाण्याची शक्यता. शिवाजीनगर प्रभागासाठी आज मतदान. नांदेड जिल्ह्यात आज प्लस पोलिओ लसीकरण. कंधार येथील बाचोटीत वृद्ध शेतकऱ्याची आत्महत्या. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.